नमस्कार, मी राजेश तुमचं स्वागत करतोय Aavaaj Janatecha YouTube चॅनलवरती.
शेतकऱ्याची मागणी सर्व फाईल ज्या दाखल केलेल्या आहेत तर त्या फाईल पूर्ण झाल्या पाहिजे.
हा. हा, बोला ईश्वरा.
ताई साहेब इथं बसले सगळे शेतकरी, मॅनेजर साहेबांशी बोला ते फायली संदर्भात.
हो, हा, मी बोलते. तुम्हाला आधी त्यांच्या समोर सांगायचं त्यांचं काय म्हणणं आहे नेमकं.
शेतकऱ्याची मागणी सर्व फाईल ज्या दाखल केलेल्या आहेत तर त्या फाईल पूर्ण झाल्या पाहिजे.
हा. हा.
हो, तर ते करतो म्हणते, तर 15 दिवसाचे मुदत द्या म्हणते.
नाही नाही, शेतकऱ्यांची काय मागणी आहे ते त्यांच्या वतीने सांगायचं.
हा, ते आता ते साहेबाला स्वतः बोललो आम्ही आता, तर त्यांचं पण म्हणणं आहे की करतो 15 दिवसात.
हो. हा.
साहेबांशी बोला एक मिनिट.
जर आहेत सोबत आता तुमच्या?
आहेत आहेत, बोला.
हा, द्या.
हॅलो, हा नमस्कार.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
आधी मराठी बोलता का हिंदी बोलता ते सांगा.
नाही नाही, मराठी मराठी एकदम शेतकरी घर आहे आम्ही पण.
हा. नाही, मला सांगा की आता काय नेमकी अडचण आहे, प्रस्ताव किती दाखल झालेले आहेत?
मॅडम, आपल्याकडे जवळपास 60 प्रस्ताव आहेत.
हा.
आणि पहिले हे जे पहिल्या टप्प्यातले प्रस्ताव आले हे शाखेचं ऑडिट असताना आले, म्हणजे शाखेचं जे ऑडिट असतं ते असताना आले, त्यामुळे तो एक महिना ऑडिटचा आपल्याला काहीच करता नाही आला.
हा. हा. हम्म.
आणि त्या एक महिन्यानंतर एक 15 दिवस जे जुने पीक कर्ज रखडले होते ते आपण काढले. आणि आता या 15 दिवसात पहिला टप्पा आणि 15 दिवसात दुसरा टप्पा, असं हे सगळे प्रकरण आपण मार्गी लावू.
बरं.
आणि त्यांना आपण सांगितलं आणि त्यांचं पण आहे.
चांगलं.
दुसरी मागणी मागे पण मला वाटते तांबडे साहेबांनी पण बोलली. आता ही या शाखेत मॅडम कसं आहे की 3000 पीक कर्ज आहे आणि मी एकटाच आहे, म्हणजे कर्मचारी म्हणून मी एकटाच आहे, त्यामुळे थोडंसं पुढे मागे होतं.
हो. हम्म. बरं.
पण मला वाटतं ही मागणी यांच्याशी पण मी बोललोय कर्मचाऱ्यांशी, कारण की त्यांचं पण आपण सर्व्हिस जी देतो ती चांगली देता येईल आणि वेगवान पद्धतीने देता येईल.
हम्म.
पण कर्मचाऱ्यांची कमी असल्या कारणाने भरपूर गोष्टी ज्या आहेत त्या काही वेळ जास्त लागतो त्याला.
हम्म.
त्यांना पण माहिती आहे या गोष्टी, यांनी पण बरेच वेळा प्रस्ताव दिले.
हम्म. हो.
आमच्या रिजनल हेड ऑफिस आहे बीडचं, तिथे पण ते जाऊन आले, प्रस्ताव दिले, पण त्याच्यावर काय मॅडम कारवाई झाली नाही. जर तुम्ही एकदा थोडंसं तुमच्या वतीने लक्ष घातलं तर सगळ्यांचं म्हणजे चांगलं होईल.
नाही, ते तर मी बोलले समजा, तो विषय नाहीये. पण आता तुमच्या बाजूनी काही तांत्रिक अडचण नाही ना, म्हणजे अपार्ट फ्रॉम स्टाफ शॉर्टेज आहे, which is किती वर्ष झाले तो विषय चालूच आहे, त्या व्यतिरिक्त काही नाही ना प्रॉब्लेम?
नाही नाही मॅडम, तांत्रिक हा हा हो मॅडम. नाही नाही मॅडम, हे जे अनायसे काय झालं ऑडिटच्या दरम्यान हे सगळं प्रकार म्हणजे प्रकरण आले, त्यामुळे हे थोडंसं हे झालं. पण आपल्याला त्यातल्या त्यात पहिल्यांदा पीक कर्जाला प्राधान्य देणं महत्वाचं होतं, त्यामुळे आपण ते पीक कर्जाचं पहिले प्राधान्य दिलं, कारण त्या काळात ते पण रखडले होते.
चालेल. येस.
आणि आता या ज्या डेअरीच्या फायली आहे यांना पण आपण प्राधान्य याच्यावर करून देऊ.
चालेल, ठीक आहे, द्या त्यांच्याकडे फोन.
हो मॅडम, नक्की नक्की.
धन्यवाद ताई साहेब.
चला ईश्वरराव, ते तर सहकार्याच्या भूमिकेत आहेतच आहे. बघा आता 15 दिवसात कसं होतंय. मी येतेच आहे आता 2-3 दिवसांनी. तर काही असेल तर मग परत प्रत्यक्ष भेटून सांगू, है ना?
हो ताई साहेब. आणि त्यांचा त्यांचा कर्मचाऱ्याचा मुद्दा तेवढा एक मार्गी लावणार होता.
नाही नाही, ते बोलते मी.
हो, आपले डोंगर पट्ट्यातले सगळे गाव आहेत.
हो हो.